रामानंद सागर यांच्या रामायण मालिकेतील दीपिका चिखलिया यांनी सीतेची भूमिका अजरामर केली होती. तर आता नितेश तिवारींच्या रामायणात मंदोदरीची भूमिकेत दाक्षिणात्य अभिनेत्री काजल अग्रवाल झळकणार आहे. काजल अग्रवाल मंदोदरीच्या भूमिकेला किती न्याय देते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. प्रसिद्ध अभिनेत्री काजल अग्रवाल आता नितेश तिवारी यांच्या रामायण चित्रपटात झळकणार आहे. काजल अग्रवाल रावणाची पत्नी मंदोदरीची भूमिका साकारत आहे. तर रावणाच्या भूमिकेसाठी दाक्षिणात्य सुपरस्टार यशची निवड करण्यात आली आहे. रामायणात मंदोदरी हे एक महत्वाचं पात्र आहे. रामायणातील मंदोदरीची भूमिका साकारणंही तितकंच अवघड आहे. त्यासाठी निर्मात्यांना एक चांगली अभिनेत्री हवी होती. याच पार्श्वभूमीवर काजल अग्रवालची निवड करण्यात आली आहे. काजलचे खूप चाहते आहेत. याचाही फायदा रामायण सिनेमाला होऊ शकतो. रामायण हा सिनेमा दोन भागांमध्ये बनवला जातोय. त्यातला पहिला भाग दिवाळी दोन हजार सव्वीस ला आणि दुसरा भाग दिवाळी दोन हजार सत्तावीस ला प्रदर्शित होणार आहे. रामाच्या भूमिकेत रणबीर कपूर तर सीतेच्या भूमिकेत साई पल्लवीची निवड करण्यात आली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सनी देओल हनुमानाची भूमिका साकारणार आहे. आता पाहूयात काजल अग्रवालचे काही महत्वाचे चित्रपट. मगधीरा, सिंगम, थुपक्की, मर्सल, Arya two, mister perfect, Darling, Sikandar इतक्या महत्वाच्या चित्रपटांमध्ये अतिशय चांगली भूमिका साकारणारी अभिनेत्री काजल अग्रवाल रामायण सिनेमामध्ये मंदोदरीची भूमिका कशी साकारते, मंदोदरी पात्राला किती न्याय देते याकडे तिच्या चाहत्यांचं लक्ष लागलंय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.